ओबीसी आरक्षणासंदर्भातील एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या राज्य सरकारच्या जी आरचा निषेध करत आज अकोल्यात ओबीसी समाज आक्रमक झालाय. संतप्त आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली व वादग्रस्त जी आरची होळी करत तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. माजी आमदार हरिदास भदे यांनी मुख्यमंत्र्यांवर फसवणुकीचा आरोप करत मुख्यमंत्र्यांनी आश्वासने देऊन समाजाची दिशाभूल केली असे म्हटलंय. ओबीसी नेत्यांनी हा जी आर त्वरित मागे घेण्याची मागणी केली असून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो या ठिकाणी जी आर ओबीसीच्या विरोधात काढलेला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. हा जी आर ओबीसीवर अन्याय करणार आहे. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सगळ्याच बाबतीने या ठिकाणी आमच्यावर अन्याय करणार आहे आणि म्हणून सगळ्या ओबीसीनी या ठिकाणी हा होळी याची होळी केलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, कारण या सरकारवर आता विश्वासघात अविश्वास राहिला नाही, कारण या सरकारनं आमचा विश्वासघात केला.
आमच्या मागण्या अशा आहेत की एक तारखेला या राज्याच्या सरकारनं जो जी आर हैदराबादच्या गॅजेटच्या आधारावर ओबीसी म्हटल्यापेक्षा त्याने जो चूक जे कुणबी, मराठा, देशमुख हे एकच आहेत असं त्यांनी म्हटलं, हे खरं नाही. माझं असं मत आहे की तीनशे पंच्याहत्तर जाती या ओबीसीत आहेत. ओबीसीला आरक्षण सत्तावीस टक्के आहे असं म्हणतात, खरं आरक्षण एकोणीस टक्केच आम्हाला मिळते. त्यात मला असं वाटते की जवळपास सत्तर टक्के जनता त्या ओबीसीत आहे आणि इतक्या जाती आहेत की त्यांचा आता या ठिकाणी उल्लेख करणं हे योग्य होणार नाही असं मला वाटते. म्हणून माझं असं मत आहे की हे आरक्षण रद्द झालं पाहिजे. त्यांनी जो जी आर काढला हा रद्द केला पाहिजे. ओबीसीच्या न्याय मागण्या ह्या आहेत, जोपर्यंत आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आता संघर्ष करू. आम्ही कोणत्याही पंथाचे धर्माचे नाही, आम्ही ओबीसी आहोत. आम्ही सर्व सकल ओबीसी म्हणून या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू आणि या सरकारला सळो का पळो करून सोडू. जे देवेंद्रजी म्हणत होते त्यांनी कसा निर्णय बदलवला मला समजत नाही. मला असं वाटतं की आजपर्यंत ओबीसी ओबीसी ते बोलत होते, पण त्यांनी आता ओबीसीची एक समिती नेमली. दुसरीकडे असं जर झालं तर मला असं वाटते की जे आमची पुढची पिढी येईल, म्हणजे आमचे मुलं येतील, आमचे नातू येतील, आमचे पंतू येतील, म्हणजे ओबीसीतला कोणताही घटक असो, त्यांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी स्थैर्य मिळणार नाही, कोणती नोकरी मिळणार नाही, कुठेही ॲडमिशन मिळणार नाही. आणि या ठिकाणी म्हणजे मग मराठा तुम्हाला माहीत आहे समिती नेमू, कशाची समिती नेमू? आता ते त्या ठिकाणचा ग्रामसेवक, तिथला तलाठी, तिथला आर I, हे अशा पद्धतीची समिती नेमतील. समिती तुम्हाला माहीत आहे, घरकुल लागत असेल तर दहा हजार रुपयात घरकुल भेटते, कोणालाही भेटते. ज्याच्या घरी चार मजली बिल्डिंग आहे त्यालाही सुद्धा घरकुल भेटते. हे आम्ही राजकारणातले आहो, आम्ही राजकारणात पण या ठिकाणी कोणतंही राजकारण आम्ही आणणार नाही. आम्ही आमच्या ह्या न्याय मागण्या आहेत, ह्या मागण्या मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.